नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळामध्ये जरूर शेअर करा, कारण आपण हा महाराष्ट्रातल्या प्रमुख बाजार समितीतली तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
जिंतूर जिंतूरमध्ये आवक आली तीन क्विंटल, कमीत कमी बाजारभाव भेटला आहे सहा हजार शंभर, सर्वाधिक बाजारभाव भेटला सहा हजार चारशे, तर सर्वसाधारण बाजारभाव राहिला सहा हजार तीनशे दहा. पुढील बाजार समिती आहे गंगाखेड. गंगाखेडमध्ये एकूण आवक आली आहे सात क्विंटल, कमीत कमी दर भेटला आहे सहा हजार आठशे, सर्वाधिक दर भेटला आहे सहा हजार नऊशे, तर सर्वसाधारण दर राहिला सहा हजार आठशे. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर. तुळजापूरमध्ये एकूण आवक आली पंधरा क्विंटल, कमीत कमी दर भेटला आहे सहा हजार, सर्वाधिक दर भेटला सहा हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर राहिला सहा हजार पाचशे. पुढील बाजार समिती धुळे. धुळ्यात एकूण आवक आली सतरा क्विंटल, कमीत कमी बाजारभाव भेटलाय चार हजार दोनशे पाच, कमीत कमी बाजारभाव भेटलाय, जास्तीत जास्त भेटलाय पाच हजार नऊशे पाच, सर्वसाधारण बाजार भेटलाय पाच हजार सहाशे पाच. पुढील बाजार समिती बीड. बीडमध्ये एकूण आवक आली आहे एकवीस क्विंटल, कमीत कमी बाजार भेटलाय सहा हजार पाचशे, सर्वाधिक भेटलाय सहा हजार पाचशे सव्वीस आणि सर्वसाधारण राहिलाय सहा हजार पाचशे सात. पुढील बाजार समिती मुरुम. मुरुममध्ये एकूण आवक आली अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी बाजारभाव भेटला सहा हजार चारशे, सर्वाधिक भेटला सहा हजार चारशे पन्नास आणि सर्वसाधारण राहिला सहा हजार चारशे पंचवीस. पुढील बाजार समिती अंमळनेर. अंमळनेरमध्ये एकूण आवक आली तीस क्विंटल, कमीत कमी बाजारभाव भेटलाय पाच हजार सातशे, सर्वाधिक भेटलाय सहा हजार, सर्वसाधारण पण राहिलाय सहा हजार. पुढील बाजार समिती आहे घाटंजी. घाटंजीमध्ये एकूण आवक आली चाळीस क्विंटल, कमीत कमी बाजारभाव भेटलाय सहा हजार तीनशे, सर्वाधिक बाजार भेटलाय सहा हजार नऊशे, सर्वसाधारण बाजार भेटलाय सहा हजार पाचशे. पुढील बाजार समिती करमाळा. करमाळात एकूण आवक आली चव्वेचाळीस क्विंटल, कमीत कमी बाजारभाव सहा हजार शंभर, सर्वाधिक सहा हजार आठशे, तर सर्वसाधारण सहा हजार पाचशे. पुढील बाजार समिती हिंगोली. हिंगोलीत एकूण आवक आली आहे एकाहत्तर क्विंटल, कमीत कमी दर दर भेटलाय सहा हजार शंभर, सर्वाधिक भेटलाय सहा हजार पाचशे, तर सर्वसाधारण दर राहिलाय सहा हजार तीनशे. पुढील बाजार समिती गेवराई. गेवराईत एकूण आवक त्र्याऐंशी क्विंटल, कमीत कमी बाजारभाव सहा हजार तीनशे, सर्वाधिक सहा हजार पाचशे पंधरा, सर्वसाधारण सहा हजार चारशे. पुढील बाजार समिती आहे दिग्रस. दिग्रसमध्ये एकूण आवक एकशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पंच्याहत्तर, सर्वाधिक सहा हजार सातशे पंचावन्न आणि सर्वसाधारण सहा हजार सहाशे नव्वद. पुढील बाजार समिती चिखली. चिखलीत एकूण आवक एकशे छत्तीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, सर्वाधिक सहा हजार सहाशे आणि सर्वसाधारण सहा हजार तीनशे. पुढील बाजार समिती मेहकर. मेहकरमध्ये एकूण आवक आली एकशे चाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा दोनशे, सर्वाधिक सहा सातशे, सर्वसाधारण सहा हजार पाचशे पन्नास. पुढील बाजार समिती काटोल. काटोलमध्ये आवक आली एकशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर भेटला सहा हजार दोनशे पंधरा, सर्वाधिक सहा हजार चारशे एकावन्न, सर्वसाधारण सहा हजार तीनशे ऐंशी.
पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर. मूर्तिजापूरमध्ये एकूण आवक आली आहे चारशे क्विंटल, कमीत कमी दर भेटला सहा हजार चारशे चाळीस, सर्वाधिक सहा हजार सातशे पाच, सर्वसाधारण सहा हजार पाचशे पंच्याहत्तर. पुढील बाजार समिती चांदूर बाजार. चांदूर बाजारमध्ये एकूण आवक आली चारशे सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर भेटला पाच हजार सातशे दहा, सर्वाधिक सहा हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण सहा हजार दोनशे. पुढील बाजार समिती आहे महत्त्वाची नांदुरा. नांदुरामध्ये एकूण आवक आली पाचशे पन्नास, कमीत कमी दर भेटला सहा हजार तीनशे पाच, सर्वाधिक भेटला सहा हजार आठशे एक्केचाळीस आणि सर्वसाधारण सुद्धा भेटलाय सहा हजार आठशे एक्केचाळीस. पुढील बाजार समिती महत्त्वाची जालना. जालनात एकूण आवक आली सहाशे चौतीस क्विंटल, कमीत कमी दर भेटलाय सहा हजार, सर्वाधिक भेटलाय सहा हजार नऊशे, सर्वसाधारण सहा हजार सातशे. पुढील बाजार समिती नागपूर. नागपूरमध्ये एकूण आवक आली आहे आठशे एकोणनव्वद क्विंटल, कमीत कमी दर भेटलाय सहा हजार, सर्वाधिक दर भेटला नागपूरमध्ये सर्वाधिक दर भेटलाय सहा हजार आठशे पस्तीस, सर्वसाधारण भेटलाय सहा हजार सातशे एक्कावन्न. पुढील बाजार समिती अकोला. अकोल्यात एकूण आवक आली एक हजार सतरा क्विंटल, कमीत कमी दर भेटलाय सहा हजार, सर्वाधिक दर भेटलाय सात हजार आणि सर्वसाधारण दर राहिलाय सहा हजार आठशे. सात हजार हा आजचा स दिवसाचा हायेस्ट रेट आहे. पुढील बाजार समिती आहे अमरावती. अमरावतीत एकूण आवक आली तीन हजार सातशे दोन क्विंटल, कमीत कमी दर भेटलाय सहा हजार पाचशे, सर्वाधिक दर भेटलाय सहा हजार सातशे चौतीस आणि सर्वसाधारण दर राहिलाय सहा हजार सहाशे सतरा. पुढील आणि शेवटची बाजार समिती आहे लातूर. लातूरमध्ये एकूण आवक आली चार हजार एकशे चौऱ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर भेटलाय सहा हजार एकशे चाळीस, सर्वाधिक भेटलाय सहा हजार सातशे नव्वद आणि सर्वसाधारण सहा हजार पाचशे पन्नास.
ही माहिती तुम्हास उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आणि अशाच दैनंदिन बाजारभाव अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.